ताज्या घडामोडींसोबत अपडेट राहण्यासाठी वडार परिवर्तन न्यूज चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे आमचे अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. नमस्कार, वडार परिवर्तन न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मी प्रणाली. चला तर मग पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
Kolhapur परिमंडल महावितरण विभागातील मुख्य अभियंता परेश भागवत यांनी जाहीर केलेल्या उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या Kolhapur महावितरण या विभागातील ऊर्जा भूषण पुरस्कार दोन हजार चोवीस महावितरणचे शाखा अभियंता कुमार कलकुटगी यांना जाहीर करून सन्मानचिन्ह व सन्मानपत्र देऊन सन्मान केला. या सन्मानपत्रात मुख्य अभियंता Kolhapur परेश भागवत यांनी शाखा अभियंता कुमार कलकुटगी यांचे विशेष कौतुक केले. अभियंता कुमार कलकुटगी यांनी कौशल्य दाखवून मुख्यमंत्री कृषी योजना थोड्या वेळेत जास्तीत जास्त राबवून शासनाच्या अंदाजपत्रकात वेळेत बजेटनुसार राबवून दुर्गम भागातील जागा महसूल विभागातील अधिकारी यांच्याशी योग्य समन्वय साधून महावितरणाला मिळवून देऊन त्या जागा विकसित करून त्या जागेवर योग्य ते महावितरणाचे कामकाज कमीत कमी वेळेत पूर्ण करून शेतकऱ्यांना जास्तीत जास्त लाभ मिळवून दिले. त्याबरोबरच महाराष्ट्र शासनाचे उद्दिष्ट वेळेत पूर्ण केले. त्याबद्दल महावितरणाचे शाखा अभियंता कुमार कलकुटगी यांचे ऊर्जा पुरस्कार दोन हजार चोवीससाठी निवड करून सन्मानित केल्याबद्दल शाखा अभियंता कुमार कलकुटगी यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव होत आहे.